Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संग्राम देशमुख यांनी केली ऊसतोडणी कामगारांसोबत दिवाळी साजरी. हिंगणगाव बुद्रुक इथं ऊसतोडणी कामगारांना दिवाळी फराळ वाटप. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत, मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Dermatrits skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. दिवाळीचा प्रकाश झळाळू द्या तुमच्या हास्यात. या सणासुदीला तुमच्या दातांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. श्री समर्थ डेंटल केअर विटा इथं सुरू आहे स्पेशल दिवाळी ऑफर. केस पेपर तपासणी आणि एक्सरे पूर्णपणे मोफत, तसंच इतर सर्व उपचारांवर खास सवलती. ऑफर लागू पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. तर आजच भेट द्या श्री समर्थ डेंटल केअर विटा. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख व ग्रीन पॉवर शुगरच्या चेअरमन सौ अपर्णाताई संग्राम देशमुख यांनी ऊसतोडणी कामगारांसोबत फराळ वाटप करून त्यांच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करून संवेदनशील नेतृत्वाची प्रचिती दिली. यावेळी संग्राम देशमुख यांनी ऊसतोडणी कामगारांच्या मुलांना स्वतःच्या हातानं लाडू भरवला. यावेळी चिमुकल्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी झुंजार आसबे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले, जनरल मॅनेजर केन मनोहर मिसाळ, हनुमंत कदम, अशोक साळुंखे, चंद्रकांत मोरे, अमरदीप मोरे, सतीश यादव, विकास यादव, अजित यादव, विकास माने, वैभव कदम, शशिकांत यादव, ऊस उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी मजूर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, ऐन दिवाळीत आपले घरदार सोडून शेकडो किलोमीटरवरून दूरवरून आपल्या भागात ऊन, वारा, थंडीमध्ये ऊस तोडण्यासाठी आलेल्या इच्छा असतानाही प्रतिकूल परिस्थितीमुळे दिवाळी फराळापासून वंचित राहू नये व ऊसतोड मजुरांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. कडेगाववरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.